असं आहे, Sanjay Raut जे बोलतात त्याचं ते उत्तर देतात. Sanjay Raut ज्या पद्धतीने बोलतात त्याचं उत्तर ते येतात. संजय राऊतांना जर समज दिली उद्धव ठाकरेंनी तर मला मग नितेश राणेला देता येईल. सुरुवात Sanjay Raut करतात सकाळी 9 वाजता. उद्धवजी त्याची काळजी घ्यावी, आम्ही आमची काळजी घेऊ. त्यामुळे सुरुवात कुठं होते बघितलं पाहिजे. आपणही मीडियाचे प्रतिनिधी, आपणही रोज त्या ठिकाणी दाखवताय. या राज्यामध्ये सुरुवात कुणी केली आहे? सामनातनं सुरुवात होतं, मग ट्विटमधनं सुरुवात होतं, मग सामनाचे काही वाक्य ट्विट केले जातात. प्रधानमंत्री महोदयांना सुद्धा अत्यंत वाईट शब्दात, अश्लील शब्दात सामनातनं आणि यांच्या प्रवक्त्याच्या माध्यमातनं अनेक वेळा येतं. आणि त्यामुळे कधी ना कधी गिव्ह अँड टेक तर आहेत. आणि त्यामुळे तुम्ही जसे वागाल तसे लोक वागतील. तरी आमचे संस्कार असे नाही आहे. मी या घटनेची चौकशी माझ्या लेवलला करेल पक्ष म्हणून, आणि जर आमचं चूक असेल तर आम्ही बघू. पण सुरुवात मात्र भास्कर जाधवनी केली आहे.
लोकसभा निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवर अशा घटना वाढतील राज्यामध्ये.
नाही केलं पाहिजे ना, नाही वाढल्या पाहिजे. आमचा समर्थन नाही आहे पक्ष म्हणून, अशा घटनाला समर्थन नाही, पण सुरुवात कुणी करू नये.